पारगाव वाघेश्वरी हे जे देवस्थान आहे पारगाव भातोडी परिसरातलं आणि आसपासच्या जवळपास पंधरा वीस गावांसाठीचं हे श्रद्धेचं देवस्थान आहे. तर या देवीचं इथं जे येणं आहे किंवा देवीचं जे स्थानं झालं, स्थान झालं, तर याचा काय इतिहास आहे बरं?
हम्म. याचा इतिहास असा आहे बघा, पूर्व पूर्वीपासून की ही आदिमाया शक्ती वैष्णव माता आहे. ही काश्मीरची वैष्णव माता आहे. ही आली कोकणामध्ये भक्तासाठी, भक्ताचा उद्धार करण्यासाठी, त्याचं कल्याण करण्यासाठी. त्याच्यानंतर देवीचं तिथं मन लागलं नाही, कारण की तुम्हाला जिथं भक्ताची हाक असती तिथं देवाला धावून यावं लागत असतं. त्यावेळेला तुमच्या ह्या गावातले भक्त, तुमचे गुंड परिवार, तुमचे शिंदे परिवार, माहिती आहे का, हे परिवार जे आहे का प पूर्वीपासून देवीची भक्ती करायची. मग ते भक्ताच्या हाक भक्ताच्या हाकेला मान देऊन आदिमाया शक्ती जगदंबा देवी बांबूच्या बेटामध्ये आली.
बांबूचा बेट म्हणजे कोणता परिसर आपल्याला?
हे हे म्हणजे तुम्हाला सांगू का, समोर बांबूचं बेट आहे बघा, त्या बांबूच्या बेटामध्ये आली.
हां.
मग तुम्हाला सांगू का, ती एका नंदीच्या खुरामध्ये आली, ती नंदीच्या खुरामध्ये मग तिथं थांबली.
हं. हां. हां.
मग त्यावेळेला तुमचं पारगाव परिसर, भातोडी परिसर, दौला वडगाव, त्या टायमाला बऱ्याच लोकांनी विनंती केली की जगदंबे तुम्ही आमच्याकडे या, जगदंबे तुम्ही आमच्याकडे या.
हां. हां.
पण त्या टायमाला जगदंबेनं तुमच्या गावाच्या ह्या पारगाव परिसरातील भक्तांच्या हाकेला मान्य मान्यता दिली आणि जगदंबा देवी तुमच्याकडे आली वाघेश्वरी. ही म्हणजे वाघावर बसून आली, हिचं नाव पडलं वाघेश्वरी. पण ही खरी वैष्णव माता आहे.
हं. हं.
ही म ही जी देवी आहे का, ही वैष्णव माता आहे.
हां.
आणि त्या टायमाला जगदंबा देवी आली. जगदंबा देवीने तुम्हाला सांगितलं की मी येते, माझं तु माझं तुम तुम्हाला कुलाचार वगैरे करावं लागेल. कुलाचार म्हणजे कसं माहिती आहे का, हे देवी जी देवीला वाद्य मान्य आहे, त्याचं नाव आहे संबळ.
हां.
देवीचं जे मंगलवाद्य आहे याला रणवाद्य म्हणतात, मंगलवाद्य म्हणतात.
हं.
आणि सगळ्या जगामध्ये नंबर एकचं वाद्यच हे संबळ, सगळ्यात नंबर एकचं वाद्य संबळ.
संबळ. हं.
हे देवीने निर्माण केलेलं संबळ आहे. मग ते देवीने बोलली, देवी आदिमाया शक्ती बोलली, मी येते तुमच्याकडं, पण माझं देवी माझं माझं गोंधळ नावाचं विधी तुम्हाला करावं लागेल.
हं.
तुमच्या गावातल्या लोकांनी हो बोलले. मग त्या टायमाला जगदंबा देवी तुमच्या गावाला आली.
हं.
आता हे इतिहास असा आहे की आज पाचशे सहाशे वर्षापासूनचा इतिहास आहे.
हं. हं, हं.
आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज लढीला जायची तर लढीला जायच्या आधी इथं पाया पडायला यायचे बघ.
हं. हं.
आणि तवा त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजाच्या आधी काळाच्या आधीपासून आमच्या गोंधळी परभणी जिल्ह्याचे सेलू गाव, गावाचं नाव काय सेलू, तवा ते समजा ग्रामीण भाग होता, आता तालुका प्लेस आहे, आता उपजिल्हा आहे सेलू.
हां, सेलू. हां. हं. हं.
आणि सेलू आणि मानवत हे जोड तालुके जवळजवळचे बरं का.
हं.
आणि मग ते आधी ते इकडचे लोक काय म्हणते शालू मालू, पण खरं नाव काय सेलू आणि मानवत, हे दोन तालुके आहेत परभणी जिल्ह्यातले.
हं. हं.
आणि सेलू गावाचे गोंधळी पाचशे सहाशे वर्षापासून या गावाला तिथं ही परंपरा चालू आहे बघा आतापर्यंतची. ही सेवा आतापर्यंत जगदंबेच्या नावाची सेवा चालू आहे. कारण की कसं माहिती आहे का, त्या टायमाला शंभर लोक, शंभर टक्के लोक म्हणजे गोंधळ करायचे, आता बी करतात बऱ्यापैकी.
हं. हां.
ही पर परंप परंपरा चालू आहे बघा ही, असं आहे.
हां. हे तुमच्या घराण्यामध्ये हा मान आहे.
हां, आमच्या घरा म्हणजे कसं तुम्हाला सांगू का, आता हे पहिले मान जे होता ते आमचे आजोबा मामा हे इगवे परिवार होता बघा, इगवे परिवार.
हां. हं, हं.
पण आता कसं माहिती आहे का, ही लो ही कला जी आहे का लोप पावत चाललेली.
हं.
आता त्यांच्या परिवारापैकी कोणी नाही आहे, आम्ही कोणी त्यांचे नातू येतं, इगवे परिवाराचे नातू म्हणा, इगवे परिवाराचे भाचे म्हणा असं.
हां. हं. हं.
पण त्यांच्या परिवारामध्ये लहानाचे मोठे झाले, त्याच्यामुळे ही कला आमच्याकडे आलेली आहे. मग ते ती नाही, पण आम्ही आम्ही का होईना त्यांच्याकडे येतो येतोय आम्ही असं आहे.
हं.
पण सेलू गावाचीच गोंधळी येणार इथं असं आहे.
अ, तुम्ही हां. अ, दरवर्षी आपल्याकडे सातव्या माळीची जत्रा असते, तर त्या दरम्यान त्याच्या आधी तुम्ही इथं येता.
आम्ही तुम्हाला घटस्थापनेच्या आदल्या दिवशीची ते आम्ही देतो आम्ही.
हां. आणि मग अ, पूर्ण नवरात्र हे तुमच्या हाताने सगळ्या पूजा विधी वगैरे इथं पार पडतात.
तुम्हाला सांगू का, नवरात्राची पूजा वगैरे तुम्हाला सांगू का, म्हणजे ब्राह्मण येणार, मंत्र बोलणार, पण संबळ वाजवायला आमचाच मान आहे संबळ वाजवायचा, कारण की सगळ्यात मोठं वाद्य हे, याचं नाव संबळ माहिती आहे का, सगळ्यात मोठं मंगलवाद्य हे.
हं. हां. हं. हं.
कारण की जोपर्यंत संबळ वाजत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगू का जागृतीच होत नाही कोण्या गोष्टीची, आणि देवीला आनंद होत नाही.
हं. हं, हं.
जसं एखादी आई आहे आणि मुलगा जर कुठे गेला, जर लवकर जर नाही आला तर आईचं मन लागत नाही, जोपर्यंत मुलाला पाहत नाही तसं इथं आहे.
हां. हं. हां. हां. हं. हां.
जोपर्यंत इथं संबळ वाजत नाही, गोंधळी येत नाहीत, तोपर्यंत आईचं पण मन भरत नाही बघा, आईला आनंद होत.
<chuckles>